शिवसेना गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्या बाबतीत अत्यंत हीन दर्जाची भाषा वापरून शिवीगाळ केलेली आहे त्याचे पडसाद सोलापूरमध्येही उमटत आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी समाज आक्रमक झाला असून संजय गायकवाड यांचा निषेध करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून सकाळ ओबीसी बांधवांच्या वतीने पंढरपूरमध्ये छत्रपती शिवाजी चौकात गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या प्रतिमेचे दहन करण्यात आले आणि यापुढे असे वक्तव्य केल्यास त्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करू तसेच पंढरपुरात आल्यास त्यांचे तोंड काळे करू असा इशाराही ओबीसी बांधवांच्या वतीने बोलताना माऊली हळणकर यांनी दिला आहे यावेळी उत्तम चव्हाण रामभाऊ माळी सत्यजित मोहोळकर बाळासाहेब होरणे शिवाजी मस्के पिंटू माळी वैभव गाडेकर अमोल डोके गाडेकर सोमनाथ ढोणे कोळेकर यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते संजय गायकवाड यांचा आम्ही पंढर पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबा साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतो आहे ओ तुमच्या गायकवाडांना समज द्या जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढ ओबीसी समाज जशात तसं उत्तर देईल छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडला परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळतं कितीतरी मतं मिळवण्यासाठी एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम सध्या काही लोक सत्तेची सत्तेची मस्ती आल्यासारखं वागत आहेत या मस् या मस्तवाल सत्ताधाऱ्या मस्तवाल आमदारांची मस्ती उतरण्याचं काम नक्कीच ओबीसी समाज करेल